नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे kaju masala curry. तर चला पाहूया त्यासाठी काय काय लागले साहित्य आणि कशी बनवली आपण ही kaju masala curry, त्याचा संपूर्ण व्हिडिओ. अगदी कमी साहित्यात झटपट घरच्या घरी kaju masala curry. पहा किती छान दिसत आहे आपली काजू करी मसाला. सुरुवातीला आपण गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल घालायचं. त्यानंतर असा उभा चिरलेला कांदा आणि टमॅटो घालायचा. कांदा टमॅटो तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा. तेजपत्ता, दालचिनी हे पण सर्व मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे. हा जो मसाला आहे तो आपलं नेहमीचं कांदा खोबरं वाटण आहे. हे माझ्याकडं वाटून ठेवलेलंच होतं. पटकन आपल्याला घाई असेल तेव्हा आपलं हे वाटण तयार असलं ना की कोणत्याही भाज्या आपल्याला सहज करता येतात. धना पावडर एक चमचा, हळद अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, अधिक चव वाढवण्यासाठी भाजीची आपल्या कसुरी मेथी, लाल मसाला. त्यानंतर याच्यामध्ये मी दही घातलेलं आहे, दोन चमचे दही आहे. सर्व हा मसाला तेलामध्ये तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. हे पहा, आता आपल्या मसाल्याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. त्यानंतर हे भिजवलेले काजू आहेत ते घालायचे. काजू पण तेलामध्ये परतून घ्यायचे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं. सर्व मसाला काजू हे परतून झाल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घालायचं. गरम पाण्याने भाजीला आपल्या छान चव येते आणि भाजीला थोडाशी कट पण येतो, म्हणून कोणत्याही भाजीला गरम पाणी वापरायचं. उकळी आल्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. त्यानंतर दोन मिनटासाठी आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया. पहा, दोन मिनटात आपली kaju masala curry भाजी ही तयार झालेली आहे. एका बाउलमध्ये मी आता ही काढून घेते. छोटीशी कढई आहे ही माझी भाजी काढायची. आता या कढईमध्ये मी ही भाजी काढून घेतलेली आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आता ही भाजी तयार झालेली आहे. याच्यावरती वरून आपण आता कोथिंबीर घालूया. ही जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे खात राहा, आनंदात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू.